अहमदनगरचे खासदार निलेश लंके गेल्या चार दिवसांपासून अहमदनगर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील भ्रष्टाचार विरोधात जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. आज लंके यांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अशक्तपणा जाणवत असल्याने सलाईन लावण्यात आलं. सलाईन लावून खासदार लंके यांनी आपलं काम सुरू ठेवलंय. तर दुसरीकडे माजी महसूल मंत्री balasaheb throat यांच्या मध्यस्थीमुळे गेल्या चार दिवसांपासून सुरू असणारे उपोषण खासदार लंके यांनी सोडलंय. निलेश लंके यांच्या तक्रारींची पंधरा दिवसात निष्पक्ष चौकशी करू असं राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी आश्वासन दिलंय.
निलेश लंके यांनी पोलीस दलाच्या एल सी बी विभागाच्या बाबतीतले काही त्यांच्या तक्रारी होत्या आणि या तक्रारी दूर झाल्या पाहिजे यासाठी म्हणून उपोषण सुरू केलं होतं. भ्रष्टाचाराच्या खूप तक्रारी त्यांच्याकडं एकत्र आल्या होत्या आणि त्या दूर करण्याकरता म्हणून हे उपोषण सुरू करण्यात आलं. ते चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी होती. त्या पद्धतीनं मी महासंचालक पोलीस दलाचे त्यांच्याशी चर्चा केली. आय जी जे आहेत नाशिक सर्कलचे त्यांच्याशी चर्चा करून ही चौकशी आता होणार आहे. नाशिकचेच एक अधिकारी, प्रमुख अधिकारी पोलीस दलाचे ते येणार आहेत आणि ते चौकशी करणार आहेत. पंधरा दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल हा शब्द आम्हाला मिळालेला आहे आणि त्यामुळे निलेश लंके यांनी उपोषण सोडलेलं आहे.
चार दिवस झाले पोलीस दलातील गुन्हे अन्वेषण शाखेतील काही कर्मचाऱ्यांच्या बाबत आणि त्या अधिकाऱ्याच्या बाबत जी आमची तक्रार होती त्या तक्रारीच्या संदर्भात आज सकाळी आमचे नेते आदरणीय थोरात साहेब आय जे कराळे साहेबांशी बोलले आणि आम्हाला जे अपेक्षित होतं की त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी लागली पाहिजे आणि ती पण इन कॅमेरा चौकशी लागली पाहिजे आणि चौकशीत निष्पन्न झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही जी आमची मागणी होती ती प्रामुख्याने त्यांनी मंजूर केली आणि त्यामुळे आज मी त्या ठिकाणी उपोषण संपवित आहे.